इलेक्शनच्या कामाच्या नावाखाली श्रीगोंदा तहसील कर्मचारी कामाच्या ठिकाणी हजर नसतात. तहसीलच्या अभिलेख कक्षामध्ये फेरफार, 7/12 उतारे, जन्म मृत्यू नोंद यासाठी सर्वसामान्य नागरिकांची नेहमीच मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच गेल्या 2-3 दिवसांपासून हा अभिलेख कक्ष बंद असून तालुक्यातील शेतकरी तसेच वयोवृद्ध नागरिक यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे काम चालू असून इलेक्शनच्या कामाच्या नावाखाली श्रीगोंदा तहसील कर्मचारी कामाच्या ठिकाणी हजर नसतात. तहसीलच्या अभिलेख कक्षामध्ये फेरफार, 7/12 उतारे, जन्म मृत्यू नोंद यासाठी सर्वसामान्य नागरिकांची नेहमीच मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच गेल्या 2-3 दिवसांपासून हा अभिलेख कक्ष बंद असून तालुक्यातील शेतकरी तसेच वयोवृद्ध नागरिक यांना हेलपाटे मारावे लागत आहे. याबाबत अभिलेख कक्षाचे कर्मचारी कदम यांना विचारले असता त्यांनी निवडणुकीच्या मतपेट्या आणण्यासाठी नगर येथे तहसीलदार यांच्या आदेशाने आलो असून कर्मचारी वर्ग कमी असल्याने अभिलेख कक्ष बंद करून यावे लागले आहे असे सांगितले. त्यामुळे सध्या अभिलेख कक्षातील या सावळ्या गोंधळाने सर्वसामान्य नागरिक मात्र पूर्णपणे त्रस्त झाले आहेत. अभिलेख कक्षाच्या कामकाजाबाबत अनेक तक्रारी तहसीलदार महेंद्र माळी यांच्याकडे करूनही काही उपयोग होत नसल्याने नागरिकांना एका कामासाठी अनेक चकरा माराव्या लागत आहे. त्यामुळे वेळ आणि पैसा व्यर्थ खर्च होताना दिसत आहे.
कधी आलेले होते तुम्ही?
काल आलतो, काल गेलो माघारी.
काल माघारी गेले. आज सकाळी कधी आले तुम्ही?
सकाळी 10 वाजता.
सकाळी 10 वाजता आले होते. काल किती वाजता माघारी गेले तुम्ही?
4 वाजता.
मग तुम्हाला इथं कोणी भेटलंच नाही का? बरं, तसं काही इथं माहिती दिली का तुम्हाला की आज हजर वगैरे कुणीच नाही आहे काही?
आज अभिलेख कक्षात इथं आज तुम्ही पाहिलेलं आहे, तालुक्यातून बरेचसे काल आणि आज लोक येऊन दारात बसतायत, पण लोकांना कुठल्याही प्रकारचा प्रतिनिधी किंवा इथं यांचा कर्मचारी हजर नाही आहे. आणि फोन करून किंवा संपर्क करून त्यांना सांगितलं, विचारलं तर ते कारणं देतात इलेक्शन ड्युटीची. वास्तविक पाहता इलेक्शन ड्युटीला त्यांना बाहेरचा स्टाफ आहे, तरी त्यांनी बाहेरचा स्टाफ असून सुद्धा हे कामचुकारपणा थोडक्यात यांचा म्हणावा लागेल. आज लोक दुष्काळाची परिस्थिती, लोकांना खर्चायला पैसा नाही, एक एक रुपया गोळा करून इथं येतात, यांच्याकडे पैसे भरतात, ते जमा करून घेतात आणि यांना कुठल्याही प्रकारचे नकला दिल्या जात नाही किंवा काय जात नाही, दिवस दिवसभर बसून ठेवतात. हां, म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती श्रीगोंदा तहसील कार्यालयात अभिलेख कक्षात चालू आहे. आणि वास्तविक पाहता शेतकऱ्यांचं जाऊ दे, आज आम्ही वकील मंडळीत आम्ही सुद्धा सकाळपासून इथे थांबलेलो, आता 12 वाजलेले, 12 वाजून सुद्धा म्हणजे एकही कोणी यांचा प्रतिनिधी इथं हजर नाहीये.
संतिटे.
काय काम होतं आज तुमचं इथं अभिलेख कक्षात?
मला आपली नक्कल लागत होती, निकालाची नक्कल, तहसील क्रमांक तहसीलची 41/2018ची निकालाचं निकालपत्र लागत होतं.
बरं, किती वाजता आले होते तुम्ही सकाळी आज?
आज सकाळी 8 वाजल्यापासून बसलोय, पण इथं काही नाहीच आहे. पण लोक भरपूर जमलेली आहेत, 50-50 लोक आहेत, पण इथं काही नाहीच कुणी, इथं काही बोर्ड नाही, काही नाही इथं, आणि लोक बसूनच आहेत मोकार.
बरं.
तुमचं नाव सांगा.
मावशी, कुठालच्या तुम्ही?
वलगुड.
काय नाव आहे तुमचं?
यमुनाबाई शहाजी माडे.
बरं, तुम्ही कधी आलेले आहेत इथं आत्ता?
मी सकाळी 10 वाजता आलेली आहे.
काय काम होतं तुमचं?
मला गट नंबर 76 आणि 1548चा फेर पाहिजे.
हां. बरं, तुम्ही कधीपासून येता इथं?
कालही 10 वाजता आलते आणि आज 10 वाजता आले.
मग इथं कुणीच भेटलं नाही का तुम्हाला?
कुणी नाही भेटलं.
बरं, मग काल आले आणि तुम्ही परत माघारी गेले. किती वाजता गेले होते काल तुम्ही?
मी इथून 12 वाजता गेले परत.
12 वाजता गेले.
असल्यामुळे.
बरं, तुम्ही कधी आलेले आहेत सकाळी?
9 वाजता.
सकाळी 9 वाजता आलेले इथं. अजून कुणीच आलेलं नाही इथं?
प्रतिनिधी Yogesh Chandan, NTV news Marathi, Shrigonda, Ahmednagar.